विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये भाजपाचे आमदार Mihir Kotecha यांच्याकडून मराठी गरबा दांडिया उत्सवाचं आयोजन केलं गेलंय. रात्री बारा वाजेपर्यंत गरबा रंगतोय. या गरबा उत्सवाला मुंबईकरांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. विक्रोळी येथील छत्रपती संभाजी महाराज मैदानात होणाऱ्या मराठी दांडिया महोत्सवाचं यंदाचं चौथं वर्ष आहे. विविध सेलिब्रिटी आणि राजकीय नेते, आमदार या गरब्यामध्ये उत्साहानं सहभागी होत आहेत.
मराठी दांडिया दोन हजार पंचवीस चा उत्साह सध्या मुंबईमध्ये जोरदार सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात गरबा रसिक सुद्धा या गरबा रासला हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता कसा प्रतिसाद या संपूर्ण गरबा रासला मिळत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. याच सर्वच संदर्भात केलेले आयोजक आपल्या सोबत आहेत. Mihir Kotecha सर आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, सर, एकूणच आज गरब्याचा चौथा दिवस आहे, मात्र लोकांचा उत्साह आजही मोठ्या उत्साहाने दिसतोय, काय सांगाल?
आज जवळपास बावीस हजार लोक या मैदानामध्ये पाऊस असतानाही थांबलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी पण आज इकडे आले होते, अक्षय कुमार आले होते, संजू राठोडचा परफॉर्मन्स झाला, श्रेयस तलपडेजी येऊन गेले आणि अवधूत गुप्ते खरोखरच एक रॉकस्टार आहे. कारण आपण बघू शकतो हे सर्व वीस बावीस हजार लोक नॉनस्टॉप अवधूत गुप्तेंचा परफॉर्मन्सचा आनंद लुटतायत.
मुख्यमंत्र्यांनी विशेष शुभेच्छा या सर्व आलेल्या गरबा रसिकांना दिले, त्याबद्दल काय सांगाल?
मुख्यमंत्री साहेबांनी सर्व गरबा रसिकांना नवरात्रोत्सवची शुभेच्छा दिली व त्याचबरोबर आमच्या चंद्रकांत कोटेचा चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचे हाल झाले म्हणून आम्हाला पंचवीस लाख रुपयाचा चेक आज सीएम रिलीफ फंड मध्ये दिलेला आहे.
धन्यवाद सर. आता आपण पाहतोय या सर्व रसिक प्रेमींचा उत्साह आणि जल्लोष या मुंबईतील मराठी दांडियाला आल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. नागेश सह मी जय पवार, Jai Maharashtra news, मुंबई.